माऊलींनी विचारलं, दादा तुम्ही रडताय? तुम्ही पुन्हा प्रतिप्रश्न केल्यावर बोलता आलं नाही दादा. निवृत्तीनाथांना बोलताच आलं. बाजूला देवाकडे बघितलं, प्रभू निवृत्तीनाथ रडतात, कैवल्याधिपती गुरुदेव रडतात. बोलके झाले, ज्ञाना रडतो तो निवृत्तीनाथ नाही, रडतो तो ज्ञानी नाही, रडतो तो नाथ संप्रदायाचा पाईक नाही, पण एका शिष्याचा गुरु म्हणून माझ्या डोळ्यात पाणी येतंय. का या जगाच्या पाठीवर शिष्य जर कोणी असा सर्वोत्कृष्ट झाला असेल आणि जेव्हा नाव लौकिक होईल, जेव्हा कोणी विचारेल तर गुरुच्या अगोदर तुझं नाव निघेल ज्ञाना. आणि मला आज कृतकृत्य झाल्यासारखं वाटायला लागलंय. म्हटले जीवनाचं सार्थक झालं, आता मागे काही जगण्याची अपेक्षा राहत नाही. का तुझ्यासारखा शिष्य पावलो, धन्य झालो. हे गुरुच्या मुखातून निघालेले शिष्याविषयीचे शब्द आहेत. आणि हे विचार मनात आल्यामुळं मला आवरलं नाही म्हणजे दुःख की तुझ्या
सिद्धीने गुरु शिष्य
गुरु शिष्य पण सिद्धी नेले. कशाचं प्रमाण? गुरुनी वर्णन करायला बघा, शिष्याचं वर्णन गुरु करायला, गुरुचं शिष्याने वर्णन करावं ही फार यथार्थता नाही, करतच असतो, करावंच लागतं. तसं नियमात सांगितलंय शिष्याने गुरुचं वर्णन करावं, पण गुरुनी वर्णन करावं की कधीच अमर्यादा केली नाही, मर्यादेत जीवन व्यतीत केलं. आणि काही काही लोकांनी सांगितलं, माऊली तुम्ही इतक्या लवकर समाधी घेताय. सांगितलं गुरुच्या समोर देह गेला पाहिजे, वैधव्य जीवन नको, विधवापण नको. ज्ञानी माणसाच्या जीवनामध्ये विधवापण फार खोचक असतं. गुरुच्या अगोदर मरण्याचं सौभाग्य घेण्याकरता हे म्हणले समाधी आहे. आणि गुरु रडतात, गुरुच्या डोळ्यात पाणी येतं. कोण गुरु? साधारण गुरु नव्हते ते, देहधारी गुरु नव्हते, निवृत्त जीवन होतं. निवृत्ती रडायला लागली. निवृत्ती नावाचा व्यक्ती नाही, वास्तविक निवृत्ती रडायला लागली. आणि निवृत्तीला रडवण्याची ताकद ज्ञानात आहे, म्हणून ज्ञान सर्वश्रेष्ठ आहे. आणि या ज्ञानरूपी भक्ताच्या ठिकाणी भक्ती साधित झाली. आणि म्हणून महाराज गुरुभक्ती, गुरुनी वर्णन करावं ही भक्ती, त्याला गुरुभक्ती म्हणतात. याच्या पलीकडे याच्यापेक्षा अधिक वर्णन काही असेल मला वाटत नाही. ज्या गुरुनं आपलं शिष्य शिष्यत्वाच्या दृष्टीनं वर्णन करावं ती खरी गुरुभक्ती आहे. आणि अशी गुरुभक्ती करा. महाराजांनी दुसरी भक्ती सांगितली. तिसरीकडे चला, पितृवचन, बापाचं वचन कोण पाळलं? प्रभू रामचंद्रांनी पाळलं. महाराज उद्या राजा होणार आहेत, उद्या राजा होणार आहेत, सिंहासनाची तयारी चालू आहे, राजभार चालू आहे, दरबारी लोक येत आहेत, भेटत आहेत, शुभेच्छेचे त्या ठिकाणी भेटी देत आहेत. आदल्या दिवशी ठरलं वनवासाला जायचं. तुमच्या आमच्यासारखा जर बापाचा पोरगा राहिला असता, तू तुझी बायको आणि तुझं घर घेऊन पड म्हणत होता. पण पितृवचन पाळायचंय ना. प्रभू रामचंद्राला सांगण्यात आलं की दादा उद्या आपल्याला वनवासाला जायचंय. तिळभरही शंका केली नाही. त्यात काय शंका आहे? पित्याची आज्ञा असल्यावर काय त्याच्यामध्ये? त्याला म्हणतात आज्ञाधारक पुत्र. कधी तुम्ही एखाद्या वेळेस वेळ भेटली तर चाणक्य नीती वाचा. चाणक्य, बरोबर, चाणक्य नीती मोबाईलवर भेटायला बरं. चाणक्य नीतीमध्ये इतके सटीक सटीक गोष्टी सांगितल्यात ना, त्या आपल्या जीवनामध्ये वापरल्या तर फार महत्वाचं होईल.
पित्याचं वचन पाळणं हे पुत्राचं कर्तव्य आहे. त्यांनीच स्वतःला पुत्र म्हणून घ्यायचं की जो पित्याचं वचन पाळतो. नाहीतर मला जन्म घातलास म्हणजे लई भारी पुरुषार्थ केलास काय, तू काय जगा वेगळं केलास काय, असंच म्हणतात हो. असं जर म्हणाल तर 1000 देव जरी घरी तुम्ही होम घालून आणले, 1000 देवही प्रसन्न होईनात. त्याकरता आपल्याला विष्णूची महापूजा करायची ना, तर काय पाहिजे? पितृवचन. वनवासाला जायचंय ठरलं, एखाद्याने म्हणला हो उद्या राजा होणार आहात आपण, तुम्हाला वनवासाला जा वाटतंय? पित्याचं वचन आहे. राज वस्त्र अंगावर येणार तर वल्कल अंगावर आले आणि वनवास आपलासा करून 14 वर्ष वनवास भोगला. कशा करता? काहीतरी माहित होतं का याच्या मागचं कारण? काहीच नाही, फक्त पित्याचं वचन होतं. कैकेयीला वचन दिलत, दोन वचन दिलते, दोन वचन कैकेयीला दिलते. एक पोरग राज्यावर बसावून, दुसरं राम वनवासाला धाडावं, हे वचन दिलत. म्हणून थोडस मी थोडस बाजूला येऊन बोलतो. वचन देत असताना ठिकाण्यावर ठेवून दिलेलं बरं राहते. जरा डोकं ठिकाण्यावर ठेवून द्यावं. उग गोडी आली म्हणजे काही द्यायला जमत नाही, बरोबर आहे की नाही? वचनामुळे बऱ्याचदा घाटा झालाय, बऱ्याचदा. आता हे घाटे सांगत बसलं तर वेळेचा घाटा होते. महाराज गुरुभक्ती सांगितली, पितृवचन, खूप खूप पुराणामध्ये गोष्टी आहेत त्या. पितृवचन म्हणून विनंती आहे, तुमचा भाऊ म्हणून ऐका, बापाच्या आज्ञेचा कधी अवमान होता कामा नये. तुम्हाला काशी तीर्थयात्रा, प्रयागराज अनेक तीर्थ करण्याची काही फार गरज राहणार नाही. एकदा पित्याचं वचन पाळलात ना की तुम्हाला विष्णूची पूजा होईल. आणि चौथी गोष्ट सांगितली, सेवापती. आता हे तुमच्यावर आणून मला कीर्तन संपायचं होतं बरं काय. सेवापती, पतीची सेवा. पती म्हणजे स्वामी, धनी, मालक, नवरा, भरतार, बरोबर आहे. आता मला एक तुम्हाला राग येण्याची शक्यता या गोष्टीवर. देवीला बसवला, ही देवी कोण आहे? साक्षात त्रिपुर सुंदरी आहे. विश्वजानी सृजेल, अनादि निर्गुण प्रगटली भवानी. कोणाला मारायला प्रगटली?
अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
निर्गुण प्रगटली भवानी, निर्गुण प्रगटली भवानी.
महिषासुर मर्दना लागुनी, त्रिभुवन तापाची करावया धाडणी.
महिषासुर.
लागुनी त्रिविध तापासी करावया झाडे.
ऐसा जोगवा जोगवा मागेन, ऐसा जोगवा जोगवा मागेन.
अनादि असलेली ही निर्गुण भवानी प्रगटली. मोह महिषासूर मर्दना लागुनी, मोह नावाचा महिषासूर मारण्याकरता जन्माला आली, प्रगट झाली ती दुर्गा आहे. आणि आपल्यामध्ये त्या दुर्गेला अखंड बसवता येते बरं, फक्त साड्या मात्र कोणत्याही चालतात एवढा. <laughs> महाराज थोडस माफी मागून बोलू का? पिवळी साडी, आज पिवळा कलर आहे का? कोण्या कलर मधून कुठून कलर काढला देवच जाणे बाबा. नाही असल तर घालावं, काही अडचण नाही. एक त्यातून एकी दिसल, एकोपा दिसल, त्याचा काही अर्थ वावगा नाही, पण त्याचा अतिरेक नको ना. नसल तर कुणी कुणी पैसे काढा पण आणूनच द्या. पिवळी साडी, पिवळी चप्पल, पिवळं कानातलं, पिवळं कुंकू, सगळं पिवळं. आता नाक काळा आहे, त्याला कुठून पिवळं करावं? <laughs> त्याला कुठून करावं आता सांग? काही नसतं महाराज. बरं तुम्ही शहाणी माणसं, जुने, आता आमच्या तिप्पट चौपट मोठ्या, तुम्ही कधी कोण्या ग्रंथात रामायणात कुठं हे उल्लेख ऐकल्या का? हे रोज नवीन नवीन कलर घालून देवी येते. हा तिचा हाऊस आहे महाराज, तो आपला हाऊस नाही. थोडस माफी मागून सांगतो बरं, देवाचे वस्त्र आपण अंगावर घालू नये असं एक भगवत साधनेमध्ये सांगितलं. तुम्ही राजेंद्रदास महाराज मलुकपीठाधीश्वर यांचं कधी वाक्य ऐका. देव जे वस्त्र वापरतात ते भक्तांनी वापरू नये, त्याच्यापेक्षा खाल्ले वापरावे, देवापेक्षा भारी वापरू नये. हा तुम्हाला काय साड्या आणायच्या ते देवीला आणा, तुम्ही वापरायचे नाही ते, कारण त्या देवीपेक्षा तुमची साडी भारी जाते, तिचा अवमान होते तिथं, होते की नाही बघा. आणि अलीकड विनाकारण खर्चामध्ये पडू नका. वास्तविक तुमच्या कपाटामध्ये तशाही 200 साड्या राहतातच राहतातच महाराज. म्हणून जे साडी हाताला आली ते घाला, कोणतीच देवी तुमच्यावर नाराज होणार नाही, बिलकुल नाराज होणार नाही. आता माझ्यासारख्या भगव्यानं काय करावं बघा बरं, एकच कलर, कोणते कलर घ्यावा आता सांगा?
हा, एक छोटीशी अशी पोरगी होती आमच्या गावातली, ती तिच्या आजीला बोलताना काय म्हणते, ती इंग्लिश शिकणारी आहे. ती म्हणते आजी ऑरेंज महाराजकडे जाऊ चला म्हणते, ऑरेंज महाराजकडे. माझ्या मठामध्ये वाळू घातलेले कपडे भगवेच, गादीवर अंतरलेलं भगवच, उश्या भगव्याच, कपडे भगवेच, पटका भगवाच, मी कोणता कलर घालाव सांगा रोज आता. हा, काही नसतं कलर बिलरचं. निर्मळ अंतकरणात, आतल्या अंतकरणाचा कलर स्फटिकासारखा पाहिजे. मधला कलर कसा पाहिजे? स्फटिकासारखा निर्मळ पाहिजे. वरून तुमच्या अंगावरचा काळं झर लुगडं जरी असेल तर सुद्धा तुम्हाला देव त्या ठिकाणी प्राप्त होणार. तुम्हाला शबरी माहिती आहे का? शबरी ती किती बदलत गेली साड्या. हा, शबरी माता किती साड्या बदलत गेली. अंगावरची साडी काळीकुट होऊन गेली ना महाराज, भिल्ल जातीमधली. नाही तिकडे काही चिंता करू नका तुम्ही. ते म्हणाले टाइम झाली तरी अजून बोलायलाच काय म्हणाले ते. <laughs> महाराज चला, शबरी माहिती आहे तुम्हाला, भिल्ल जातीतली आदिवासी, तिचे उष्टे बोरं कोण खाले हे माहिती आहे तुम्हाला? रामप्रभून. बघा साडीला बघितलं काय रामानी? माडीला बघितलं काय? हा बघितलं नाही. काय बघितला?
ऐका महिमा आवडीची, थोर खाय दिल्लीची, थोर प्रेमाचा भुकेला, हाती दुष्काळ तयाला.
ऐका महिमा वरीची, गोरखावे दिलतीची, थोर प्रेमाचा भुकेला, हाती दुष्काळ तयाला.
थोर प्रेमाचा भुकेला, प्रेमाचाच भुकेला आहे, रंगाचा नाही. रंग तुम्हा मला लागतात कारण आपण रंगी बेरंगी आहोत म्हणून. पण देव हा पांडुरंग आहे, हे लक्षात ठेवा. देव हा रंगी रंगला श्रीरंग, अवघा रंग एक झाला. हा अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. आता तुम्ही या देवी करता सगळं चालवलंय की देवीचाच कलर कोणता आहे बघा तुम्ही. लाल भडक रक्ताने माखलेली देवी आहे ती. महिषासुराला मारलं, मारल्यावर किती रक्त गेलं गणित नाही, त्या रक्तानं भरलेली आहे. आणि त्या रक्तानं भरल्यानंतर ती 9 दिवस झोपी गेली. म्हणून बघा तुम्ही, तुळजापूरची जी भवानी माता आहे की नाही, तिला 9 दिवस झोपवतात, ती शेजेवर असते, शेज निद्रा असते तिची, झोपी जाते. तेवढ्या काळामध्ये जर देवीची पूजा अर्चा केली त्यावर विशेष फळ करते असं पुराणाचं म्हणणं आहे, पुराणिक मताचं म्हणणं आहे, म्हणून आपण हे सगळं चालवलंय. पण याच्यामध्ये वेगळा अवडंबर करण्याचं काही कारण नाही. ईश्वराच्या कृपेनं तुम्हाला सर्व प्राप्त असेल तर करा, पण त्या अट्टहासानं त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं कारण नाही. फक्त आणि फक्त आपल्याकडून सेवा झाली पाहिजे, माता राणी प्रसन्न झाली पाहिजे, एवढा जर अट्टहास केला तर आपल्या जीवनामध्ये काय होते? हेच विष्णूची महापूजा, अनुभव नाही तुझा. दुसरा अनुभव नाही म्हटले, मी माझा अनुभव सांगायला लागलो असं तुकोबाराय म्हणतात. आणि तुमच्या जीवनामध्ये तुम्ही सत्य बोल मुखे, सत्य बोला, सत्य बोला, दुखी अनेकाचे दुखे, अनेकाच्या दुःखामध्ये दुःख माना. एवढं जर कराल तुमच्या जीवनामध्ये भगवत प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही, भगवंताची भेट झाल्याशिवाय राहणार नाही. कोण्या भगवंताची? विठोबा रखुमाई. हेच विष्णूची महापूजा, अनुभव नोहे तुझा. सत्य वागावं, कारण सत्य हे जीवनाचं ध्येय असलं पाहिजे. असत्य कधी न.